इचलकरंजी आणि परिसरात महाशिवरात्र निमित्त पहाटेपासून शिवमंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. मंदिर परिसरात दिवसभर ओम नमः शिवायचा नामजप आणि मंत्रोच्चाराची धून कानी पडत होती. एकूणच सर्वत्र भक्तिमय वातावरणात महाशिवरात्र साजरी करण्यात आली. महाशिवरात्रीचं औचित्य साधून इचलकरंजी आणि परिसरातील शिवमंदिरांमध्ये भजन, कीर्तन, प्रवचन यासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. अनेक मंदिरांमध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. पहाटेपासून गावभागातील श्री पुरातन महादेव मंदिर, मॉडर्न हायस्कूलजवळील शिवमंदिर, मंगलधामसमोरील महादेव मंदिर यासह विविध मंदिरात दर्शनासाठी आणि दुग्धाभिषेक घालण्यासाठी भाविकांची वर्दळ दिसत होती. पूजा साहित्य, प्रसादाचे स्टॉल्स आणि धार्मिक संस्थांच्या वतीनं लावलेले ग्रंथ प्रदर्शन यामुळं मंदिर परिसर गजबजून गेला होता. महामृत्युंजय मंत्र म्हणत अनेक ठिकाणी यज्ञात आहुतीही दिली जात होती. मंदिर परिसरात दिवसभर ओम नमः शिवाय नामजप आणि मंत्रोच्चाराची धून कानी पडत होती. सर्वत्र भक्तिमय वातावरणात उत्साहात महाशिवरात्र साजरी झाली.